अजून थोडीशी कडक नाही. हा, केलं सुरू. बघा आता इथं दाखव ना, असं सगळं दिसलं पाहिजे.
सगळं दिसलं पाहिजे. थोडी मागव बाळा.
थोडंसं लांबून घे. हां, माणूस आणि इकडे सगळं दिसलं पाहिजे. आता गोळी बघायची आपल्याला. आली कडकता बरं का, नॉर्मल कडकता बाकी.
हा,
जा रे घे दादा, चालू राहून दे आता. थोडीशी नॉर्मल, हां एकदम नॉर्मल
हे अजून थोडी अशी टणकेने वाजली पाहिजे, फेकून मारली. ही अशी छान सुंदर गोळी. अजून याला थोडा कडकपणा यायचा आहे.
कडकपणा यायचा आहे. हो
चॉक चॉकलेट चांगलं का हे चांगलं?
पाण्यात दोन्ही चांगले.
आता
नाही, चॉकलेट गुळ म्हणायची त्याला. चॉकलेट गुळ पण बनवतोय ना आम्ही. हा ना, तो चॉकलेट गुळ म्हणतोय.
हा, तो आवडतो का?
चॉकलेट गुळ, हा बाजारातलं चॉकलेट नाही म्हणत तो.
दातात जा.
चिकटच आहे ना, मग तसंच मग त्याला.
नको, काहीच नको, चल राहू दे. मला वाटतं आता जमणार आहे.
हं, आता जमणार ना.
बघा तुम्ही प्रयत्न करा एकदा.
हा, हं.
आहे ना, आता जमणार आहे.
कशावर हाणली?
करा प्रयत्न. हे काय याच्यावर बाटली.
बादली हाणली.